नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी खास पारंपरिक पैठणी साड्यांचे कलेक्शन घेऊन आले आहे. पैठणी साड्या या महिलांना खूपच लोकप्रिय आहेत. पैठणी साड्या महाराष्ट्रातील येवला या ठिकाणी बनतात. पैठणी साडीवर मोराची, कमळाच्या फुलाची, पोपटाची डिझाईन असल्यामुळे ती साडी खूपच आकर्षक दिसते. ही साडी आपण लग्न समारंभासाठी, कार्यक्रमासाठी यूज करू शकतो. ती साडी फॅन्सी व मॉडर्न घातली तरी खूपच छान दिसते. पैठणी साडीमध्ये पैठणी, मुनिया पैठणी, सेमी पैठणी असे अनेक प्रकार आहेत. या पैठणी साड्याचे कलरसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये खूपच छान पाहायला मिळतात. पैठणी साड्याचे कलर हे खूपच आकर्षक असतात. साड्यांचे फॅब्रिक हे सिल्कचे असते. पैठणी साडीची बॉर्डर ही गोल्डन जरीची असल्यामुळे ती साडी एकदम आकर्षक दिसते. या साड्या तुम्हाला 2000पासून ते 3000पर्यंतसुद्धा मार्केटमध्ये मिळतील. तुम्हाला पैठणी साडी एखाद्या वेडिंगसाठी, एखाद्या लग्नासाठी किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी तुम्ही पैठणी साडी घालू शकता. पैठणी साडी तुम्ही वटपौर्णिमेसाठी सुद्धा घेतली तरी तुम्ही एकदम खूपच सुंदर व आकर्षक दिसाल. वटपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही साडी खरेदी करणार असाल तर पैठणी साडी ही नक्कीच खरेदी करा. पैठणी साडी घातल्यास तुमचा लुक एकदम स्टायलिश दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.